नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. हिंदीचा जी आर रद्द केल्याबद्दल मनसेकडून वृक्षारोपण करून करण्यात आला आनंदोत्सव साजरा. देवगड तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं हिंदीचा जी आर रद्द केल्याबद्दल वृक्षारोपण करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. पुंडलिक आबाजी कर्ले कला व वाणिज्य विद्यालय शिरगाव, त्याचबरोबर श्री भगवती माध्यमिक विद्यालय कोटमकामते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किंजवडेच्या तीनही ठिकाणी ठाकूरवाडी, डोंबवाडी आणि कोलझर या शाळांमध्ये एकाच दिवशी वृक्षारोपण करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत हिंदी शिकवण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाला राज्यभरातून मनसेने तीव्र विरोध केला होता. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हिंदी विरोधात आंदोलन करण्यात आलं. अखेर सरकारला तो जी आर रद्द करावा लागला. या विजयानिमित्त मनसेच्या कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण करून आनंदोत्सव साजरा केला. या उपक्रमाला शाळा महाविद्यालयातील प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. मनसे विद्यार्थी सेनेचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष श्री अनिकेत अनंत तर्फे यांनी यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला मनसेचे किंजवडे शाखा प्रमुख प्रवीण मयेकर, प्रथमेश परब, आतिश कदम, प्रसाद कदम, चेतन राणे आणि सौरभ तळवडेकर यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी अनिकेत तर्फे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष, सिंधुदुर्ग. हिंदी भाषेचा जो जी आर रद्द झाला त्याचं औचित्य साधून खरोखरच मराठीचा हा एक विजय जो राजसाहेबांमुळे, सन्माननीय अमित साहेबांमुळे, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यामुळे जो या संपूर्ण महाराष्ट्राला मिळाला आहे, त्यासाठी आज आपण संपूर्ण देवगड तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमार्फत संपूर्ण देवगड तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आपण वृक्षारोपण करून हा दिवस, उद्याचा जो जो पा पाच जुलै हा जो दिवस आहे तो आपण मराठी दिवस किंवा मराठी भाषा दिवस म्हणून आपण तो साजरा करणार आहोत. त्याची सुरुवातच आज आपण या शिरगाव हायस्कूल, शिरगाव कॉलेज याच्यामार्फत आपण केलेली आहे. असाच हा उपक्रम संपूर्ण देवगड तालुक्यामध्ये इथून पुढे हा चालू राहणार आहे. जय महाराष्ट्र.